हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना, मी रश्मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे टेस्टी बाईट बाय रश्मीमध्ये. तर खूप मोठ्या गॅपनंतर आपण पुन्हा आलो आहोत आपल्या नवनवीन रेसिपींसाठी. तर आज आपण बघणार आहोत चिकन टिक्का बिर्याणीची रेसिपी. तर वेळ वाया न घालवता आपण आज जाऊयात डायरेक्टली रेसिपीकडे. तर चिकन टिक्का बिर्याणीची रेसिपी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती पुढीलप्रमाणे. तर ही जी chicken tikka biryani recipe आहे ही मी दोन ते तीन जणांपुरती बनवली आहे. सो आमच्यासाठी अर्धा किलो तांदूळ हा सफिशियंट होता. सो अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो चिकन ती एक किलोची होऊन जाते. सो अर्धा किलो तांदूळ मी इथे भिजत घातला आहे, तो अर्धा तासासाठी आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मी इथे पाच ते सहा मोठे आकाराचे कांदे उभे कापून घेतले आहेत. त्याचा मला कांदा छान पद्धतीने तळून घ्यायचा आहे. तसेच दुसऱ्या बाजूला मी पाच ते सहा मोठ्या आकाराचे टमाटे घेतले आहे. ते मी मोठ्या आकाराचे यासाठी कापले आहे कारण मला त्या टमाट्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. चिकन टिक्का बिर्याणीसाठी आपल्याला टमाट्याची प्युरी लागणार आहे. सो यस, मी इथे गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल ठेवलं आहे. तेल छान पद्धतीने तापते तोपर्यंत आपण टमाट्याची प्युरी करून घेणार आहोत. तर आपण इथे टमाट्याची प्युरी करून घेतोय. टमाट्याची छान पद्धतीने प्युरी करून झाल्यानंतर आपण कांदा आपला सगळा तळून घेणार आहोत. जो जेवढा मी कांदा पाच ते सहा घेतले आहेत तेवढा मी पूर्ण कांदा तळून घेते आहे, जो आपल्याला गार्निश करायलाही वरती लागेल आणि मसाल्यामध्येही लागेल. So chicken tikka biryani recipe तुम्ही जर एकदा करून बघितली तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक वेळेस वाटेल की आपण चिकन टिक्का बिर्याणीच बनवावी. त्याची जी टेस्ट, त्याचा जो स्वाद असतो ना तो लाजवाब असतो. सो येस, इथे माझी टमाट्याची प्युरी रेडी आहे. तर दुसरीकडे तेलही छान पद्धतीने तापलं आहे, त्यामध्ये आपण कांदे आपले जे उभे कापलेले आहे ते सोडणार आहोत आणि ते छान पद्धतीने तळून घेणार आहोत. सो येस, इथे कांदे मी छान पद्धतीने तळून घेते. सर्वच कांदे मी तळून घेते इथे. आपला कंटिन्यू असा व्हिडिओ येत नव्हता, काही फॅमिली रिझन्स होते त्याच्यामुळे येत नव्हता. तर इथून पुढे पुन्हा येण्याचा येत राहतील व्हिडिओ. असाच छान पद्धतीने सपोर्ट करत राहा टेस्टी बाईट बाय रश्मीला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सो येस, इथे कांदा छान पद्धतीने तळतोय, तळून होतोय तोपर्यंत आपण करणार आहोत चिकन मॅरिनेट. आता ही जी चिकन मॅरिनेशनची प्रोसिजर आहे हे देखील अर्धा किलो चिकन आहे. अर्धा किलो तांदूळ घेतला आपण, अर्धा किलो चिकन आहे, एक किलो सफिशियंट होऊन जातो तीन ते चार माणसांना देखील. सो येस, हे अर्धा किलो चिकन आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला मोठे दोन ते तीन चमचे दही लागणार आहे. आता इथे मी अंदाजाने टाकले, तुम्ही दोन ते तीन चमचे मोठे पोह्याचा जो चमचा असतो त्या अंदाजाने मोठे दोन ते तीन चमचे दही टाका. त्यानंतर ना मी इथे टाकत आहे दोन ते तीन तंदुरी मसाला, दोन ते तीन चमचे तंदुरी मसाला. आता चिकन तंदुरी मसाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल. इथे मी टाकत आहे एक पूर्ण पुडी एव्हरेस्ट chicken biryani मसाल्याची, chicken biryani मसाला मी यामध्ये टाकला आहे. त्यानंतर ना आपले सुके मसाले जे रोजचे घरगुती असतात, आपले हळद, दोन चम मोठे चमचे काश्मीरी लाल मिर्च, त्यानंतर ना धणे पावडर, थोडासा काळा मसाला चवीसाठी. आता इथे मी फूड कलर टाकला आहे. ते बो बोलतात ना की आपण जेवण जेवण्याआधी डोळ्यांनी ते जेवण जेवत असतो, तर हे जेव्हा चिकन आपण मॅरिनेट करतो ना, जेव्हा ते छान पद्धतीने दिसतं ना, तेव्हा आपल्याला खाण्याची आणखी इच्छा होते. सो येस, फूड कलर आपण म्हणून यूज करतो चिकन टिक्का बिर्याणीला, त्याला एक छान असा लाजवाब लुक येतो. सो फूड कलर टाकल्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि दोन मोठे चमचे आलं लसणाची आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे. आता ही जी मॅरिनेशनची प्रोसेस आहे, मॅरिनेशनची प्रोसेस केल्यानंतर ना अर्धा तास आपल्याला चिकन मॅरिनेट करायला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता हे डायरेक्टली तुम्हाला दाखवण्याचं कारण हे की मी हे अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतरच मी हे चिकन टिक्के तळलेले आहे. अर्ध्या तासानंतरनं हे चिकन टिक्के मी तळायला घेतले आहे. छान पद्धतीने ते मॅरिनेट झाल्यानंतर छान पद्धतीने आपल्याला हे सगळे टिक्के तळून घ्यायचे, जे आपलं सर्व चिकन आहे. मी मोठे पीस यासाठीच ठेवले आहे की पटापट तळून होतील म्हणून मी. आणि हे जे आपलं कांद्याचं तेल होतं आपण त्याचमध्ये अगेन हे चिकन टिक्के तळायला घेतले आहे. हे असेच खायला तर खूप प्रचंड भारी लागतात, कारण ऑलरेडी ह्याच्यातही सगळे मसाले पडलेले असतात. सो येस, असे खायला देखील खूप सुंदर लाजवाब लागतात. माझ्या मिस्टरांची आवडती रेसिपी आहे ही <laughs> chicken tikka biryani. So yes, इथे मी पाणी तापवायला ठेवलं आहे, जे आपल्याला तांदूळ उकळण्यासाठी लागणार आहे. पाणी तापवण्यासाठी पाणी मी एका पातेल्यामध्ये टाकलं आहे. त्याच्यामध्ये मी खाडे मसाले आपले टाकले, रेग्युलरचे खाडे मसाले, ज्याच्यामध्ये तमालपत्र असते, मोठी विलायची असते, त्यानंतर न दालचिनीचा तुकडा, लवंग, मिरं हे टाकल्यानंतर ना शहा जिरं, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत दोन मोठे चमचे तेल आणि लिंबू आणि चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही दोन मोठे चमचे त्याहूनही जरा थोडं जास्त टाकलं तरीही चालतं, कारण सी आपण हे तांदूळ गाळून घेणार आहोत, त्यामुळं खारट ते होत नाही, ते मिठाचं पाणी सगळं गाळून जातं. सो मीठ जास्त पडलं तरीही हरकत नाही. सो येस, आपण ते टाकल्यानंतर पाणी छान पद्धतीने उकळल्यानंतर आपण त्यामध्ये आपला जो भिजत घातलेला तांदूळ आहे तो सोडला आहे. छान पद्धतीने अशी उकळी आली आहे त्याला आणि त्यानंतर तो सेवन्टी टू एट्टी पर्सेंट पचल्यानंतर ना आपण तो गाळून घेणार आहोत तांदूळ. आता आपली प्रोसिजर चालू झाली आहे ती चिकन टिक्का बिर्याणीच्या मसाल्याची प्रोसिजर. सो येस, इथं मी जो तळलेला कांदा होता तो जो तळलेला कांदा आहे तो छान पद्धतीने तेलामध्ये पुन्हा एकदा एक बारीकसा छोटासा परतावून घेते आहे. त्यानंतर मी पुन्हा याच्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची एक चमचा पेस्ट टाकली आहे, कारण ऑलरेडी दोन चमचे मी टिक्क्यामध्ये टाकली आहे.
ते छान पद्धतीने परतवून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकली आहे टमाट्याची प्युरी. टमाट्याची प्युरी छान पद्धतीने परतवून घेतल्यानंतर आपण यामध्ये टाकला आहे अजिनोमोटो. अजिनोमोटो हा पूर्णतः ऑप्शनल आहे, पण जसे आपण बघतो की चायनीज प्रकारामध्ये अजिनोमोटो हा खूप प्रखरतेने वापरला जातो, तर हो ह्यामध्ये अजिनोमोटो टाकला तर त्याची टेस्ट एक वेगळीच येते. सो येस, मी ह्याच्यामध्ये अगदी चिमूटभर अजिनोमोटो यूज केला आहे. आता ह्यामध्ये आपण टाकली आहे पुदिन्याची पानं, चिरलेली पुदिन्याची पानं, तीही टाकून आपण छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. पुदिना छान पद्धतीने एक स्वाद त्यामध्ये देतो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ जपून वापरा, because आपण चिकन टिक्का बनवताना देखील टिक्क्याला देखील मीठ असतं. सो ह्याच्यामध्ये टाकतानाही मीठ थोडंसं लक्षात क लक्षात घेऊनच टाकायचं. सो येस, छान पद्धतीने मी मिक्स करून घेतला आहे हा पूर्ण मसाला. आता ह्यामध्ये मी आणखी थोडासा chicken biryani मसाला टाकते फॉर the taste purpose. हे सर्व मसाले छान पद्धतीने एकत्र जेव्हा हा मसाला तयार होतो ना, तो बघता क्षणी खाण्याला तोंडालाही पाणी सुटतं आणि खाऊशी वाटतो. सो येस, इथं चिकन टिक्का बिर्याणीसाठी मी इथे biryani मसाला टाकला आहे आणि कांदा ऑलरेडी तळलेला असल्यामुळे त्याला जास्त वेळ लागला नाही आहे आपल्याला तळून घ्यायला आणखीच. इथे मी थोडासा दोन चमचे चिकन मसाला टाकला आहे, थोडीशी चवीला हळद, थोडीशी हळद, दोन चमचे पुन्हा एकदा काश्मीरी लाल मिर्च तिखटपणासाठी, आणि पुन्हा एकदा आपल्याला हा सर्व मसाला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स झाला आहे मसाला. आता हा मसाला मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा फूड कलर थोडासा टाकायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये. फूड कलरमुळे एक वेगळा छान रंग त्याला येतो. येस, तुम्ही बघताय किती लाजवाब असा रंग त्याला येतोय. आता चिकन टिक्का बिर्याणीसाठी मेन इन्ग्रेडियंट लागणारे आता ते आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये सर्वात सुरुवातीला आहे ketchup, tomato ketchup. Tomato ketchup दोन मोठे चमचे टोमॅटो केचप टाकला आहे सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये. ह्या प्रोसिजरमध्ये ह्या गोष्टींमुळे ह्या बिर्याणीला एक वेगळा स्वाद येतो. ओके, आता इथे मी दोन मोठे चमचे पुन्हा एकदा रेड चिली पावडर टाकली आहे, red chilli sorry red chilli sauce टाकला आहे. त्यानंतर ना इथे मी टाकला आहे एक चमचा शेजवान चटणी आणि त्यानंतर ना आपण ह्यामध्ये टाकणार आहोत दोन मोठे चमचे दही. दही टाकत असताना गॅस बारीक करायचा आणि त्यानंतर ना दही टाकायचं. आणि येस, हे सगळं मिक्स केल्यानंतर ना आपले जे टिक्के तळलेले आहे ते टिक्के आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान पद्धतीने पुन्हा एकदा सर्व मसाल्याला त्याची कोटिंग करून घ्यायची. तुम्ही बघत आहात किती लाजवाब दिसतोय हा सर्व मसाला. आणि येस, आपली इथे चिकन tikka biryani रेडी आहे. आपल्याला मसाला रेडी झाल्यानंतर ना फक्त एक भाताचा थर वरती द्यायचा आहे आणि त्याच्यावर सुंदर अशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं गार्निश करायची आहे.
मी आता छान पद्धतीने पुदिन्याची पानं आणि कोथिंबीरीची पानं गार्निश करते आहे. त्यानंतर आपण त्यावर गार्निश करणार आहोत तळलेला कांदा. बघता आहात किती सुंदर दिसतंय ते, खायला देखील तेवढीच चविष्ट लागते. नक्की ट्राय करून बघा chicken tikka biryani. छान पद्धतीने गार्निश झालेला आहे, सुंदर, अप्रतिम. आता ह्याच्यावर आपण टाकणार आहोत सुंदर असं गावरान तूप आणि त्याच्यानंतर एक छोटासा दम त्याला देणार आहोत. यस, इथे आपली chicken tikka biryani रेडी आहे. इथे मी तुम्हाला दाखवत आहे कशा पद्धतीने ती रेडी झाली आहे आणि किती हा प्रत्येक तांदूळ हा मोकळा मोकळा झाला आहे. So yes sir, chicken tikka biryani ready आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि चवीलाही तेवढीच अप्रतिम होते. सो नक्की ट्राय करून बघा chicken tikka biryani. So yes, बिलकुल विसरू विसरू नका चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. टेस्टी बाईट बाय रश्मीला like share and subscribe. Thank you. सुंदर अशी chicken tikka biryani रेडी आहे आपली, अप्रतिम अप्रतिम आणि चवीला देखील तेवढीच अप्रतिम अशी biryani लागते ही. Yes, chicken tikka biryani ready.